जिसका मुझे था इंतजार वो घडी आ गई आ गई. फायनली तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल की आपला फायनली फायनली आपला यूट्यूब चॅनल monetize झालेला आहे. तर आज आपला चॅनल monetize झाला आहे. मस्त वाटतंय, भारी वाटतंय, मस्त भारी, लय भारी वाटतंय. असाच सपोर्ट असू दे. नमस्कार मंडळी, मी Rakesh Ghadigaonkar तुमचं लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. तर तुम्हाला थंबनेलवरनं समजलं असेल की आपला यूट्यूब चॅनल monetize झाला आहे. तर जो यूट्यूबचा जो क्रायटेरिया असतो, यूट्यूब आपण जेव्हा यूट्यूबवर काम करतो तर मला पण ॲक्च्युली माहिती नव्हतं जेव्हा मी स्टार्टिंग जेव्हा यूट्यूब चालू केलं तरी, पण मला असं इन्फॉर्मेशन समजली की असा क्रायटेरिया असतो तो यूट्यूबवर जर तू काम करत असशील तर यूट्यूबवर हा क्रायटेरिया तुला कंप्लीट करायला लागतो एक वर्षामध्ये. तर आपण तो एका वर्षात आपला म्हणजे जो four thousand public watch time असतो यूट्यूबवर, जो व्हिडिओ आपण अपलोड करतो तो पब्लिकने चार हजार तास असे टोटल तो वॉच टाईम कंप्लीट झाला पाहिजे एका वर्षात आणि एक हजार सबस्क्रायबर. तर आपलं एवढ्या वर्षभराची मेहनत आपली आता फळाला आली आहे चांगली. तर आपण एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजारचा पब्लिक वॉच टाईम आपला कंप्लीट झाला आहे. तर सर्वांचे सर्वांना सर्व म्हणजे व्ह्युअर्स, सर्व सबस्क्रायबर यांचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असाच सपोर्ट असून दे तुमचा आपला चॅनलला. आणि नक्कीच आपण यासाठी अजून जसे हजार सबस्क्रायबर झाले तसे आपले पाच हजार होऊन दे, दहा हजार सबस्क्रायबर होऊन दे, आपल्या चॅनलला चांगली ग्रो होऊन दे. तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही आहे. आपल्या व्ह्युअर्सनी पण आपल्याला खूप सपोर्ट केला आहे. दोन तीन व्हिडिओ आपले खूप व्हायरल झाले, त्यामुळे आपला वॉच टाईम पण कवर होण्यासाठी भरपूर सपोर्ट झाला. तर असाच सपोर्ट राहून दे. आणि ही जी आपण माइलस्टोन जो आहे आपला यूट्यूबचा four thousand public watch time आणि वन थाउजंड सबस्क्रायबर तो आपण कंप्लीट केलेला आहे. त्यामुळे अभिनंदन सर्वांचंच, माझं पण, तुमचं पण, सर्वांचं. आपला चॅनल monetize झाला आहे. ॲक्च्युली मी कालच मी यूट्यूबवर आपला चा जेव्हा माइलस्टोन पूर्ण कंप्लीट झाला, जो क्रायटेरिया यूट्यूबचा जो कंप्लीट झाला, त्यानंतर मी कालच रात्री यूट्यूबला अप्लाय केलं की चॅनल मॉनिटायझेशनसाठी. तर सकाळी मला मेल आला की यूट्यूबकडनं की your channel partners, तुम्ही च्या यूट्यूबचे पार्टनर झालेत म्हणून. तर च्या कॉंग्रॅच्युलेशन्सचा असा मेल आला यूट्यूबकडनं. तर बोललो भारी वाटलं, मस्त, भा जबरदस्त. म्हणजे आपण जी वर्षभर जी मेहनत घेतली यूट्यूब व्हिडिओज बनवायला, तर आणि जे जसे जे बनवून एडिटिंग वगैरे करून जे अपलोड केले, त्याच्या काहीतरी आज आपल्याला एका वर्षामध्ये आपल्याला एक काहीतरी रिझल्ट भेटला.
गेल्या सप्टेंबरला मी व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली. ॲक्च्युली यूट्यूब करायचं कारण असं आहे की बोललो की यूट्यूब चालू करायचं कारण की कोविडमध्ये असताना मी असेच आपले कोकणातले जेवढे आपले सबस्क्राय हे यूट्यूबर आहेत तर त्यांचे व्हिडिओज बघायचो. तर त्यांच्याकडे व्हिडिओज बघून बघून मला थोडंसं इन्स्पायरेशन झालं की का आपण पण का आपल्याला तर आवड आहे फोटोग्राफीची, व्हिडिओची, तर आपल्याला आवड तर आहे, तर बोललो का करू शकत नाही आपण पण यूट्यूब आपलं व्हिडिओ बनवून अपलोड करू शकतो. तर बोललो असंच आपण कुठं ना कुठेतरी गेलो की फोटो काढतोच, व्हिडिओ बनवतो, तर एक आठवण राहील आपली की या ठिकाणी गेलो. तर तसंच आपलं बोललो एक व्हिडिओ चॅनल चालू करूया आणि तिथे अपलोड करूया, म्हणजे आपण भविष्यात कधी पण तर तो आपण व्हिडिओ ओपन करून बघू शकतो की जुन्या आठवणी आपण अशा ताज्या करू शकतो तो व्हिडिओ बघून की बाबा बाबा आपण गेलेलो इकडे किंवा ही मजा केलेली. तर बोललो का आपण व्हिडिओ एक चॅनल चालू करूया आणि तिथे आपण व्हिडिओ अपलोड करूया. तर गेल्या सप्टेंबरला आपण व्हिडिओ चालू केले अपलोड चा अपलोड करायला. त्याचे मोबाईलमध्ये जे काय माझे जुने व्हिडिओ होते ते मी अपलोड करायला सुरुवात केली. तर जशी एडिटिंग जमली तशी मी एडिटिंग केली आणि तशी अपलोड सुरुवात केली. तर काय काय दोन तीन महिन्यानंतर मला चांगला रिस्पॉन्स आला की प आपल्या सबस्क्रायबर, कारण की छान व्हिडिओ असतात वगैरे असतात. तर दोघा तिघांनी पण मला हे पण सांगितलं की थोडीशी क्लिअरिटी असेल तर अजून बरं वाटेल व्हिडिओमध्ये. तर मी त्याच्यावर विचार केला, बोललो ठीक आहे, बोललो आता मे महिन्यातच एक मी चांगला ओप्पो असा एक मोबाईल घेतला बोललो क्लिअरिटीसाठी. तर बोललो व्हिडिओ तर आपल्याला करायचे तर क्लिअरिटी पण थोडीफार पाहिजे, कारण आपण पण आता बाकीचे यूट्यूबरचे व्हिडिओज बघतो तर थोडी त्यांची क्लिअरिटी असते, त्यामुळे आपल्याला चॅनलला ग्रो होईल. तर थोडी क्लिअरिटी आपली कॅमेऱ्याची फाटत ब्रेक होती, त्यामुळे मी बोललो भविष्यात चांगला एक मोबाईल घेतला आणि तर त्याच्यावर आपण जे व्हिडिओ बनवले आणि मे महिन्यामध्ये वेसून आपण जी त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करून आपण व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली यूट्यूबवर. तर तेव्हा खूप चांगला रिस्पॉन्स भेटला आपल्या यूट्यूब चॅनलला आणि व्ह्युअर्स पण आपले वाढले, सबस्क्रायबर पण वाढले, कारण की थोडीशी क्लिअरिटी आली, क्लिअर दिसायला लागलं सगळ्या असं व्ह्युअर्स लोकांना. तर त्यामुळे आपल्या चॅनलला थोडीशी ग्रोथ भेटली आणि आपला वॉच टाईम आणि सबस्क्रायबर वाढले. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट असून दे तुमचा सर्वांचा. आणि असाच आपल्या एक म्हणतात ना, मनापासून जर तुम्ही इच्छा धरलात की एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे तर ती ती नक्कीच शक्य होते. तर हा मला अनुभव आला आहे की मला स्वतःलाच वाटत होतं की आता काय होणार नाही आपल्याला, आपल्याला काय जमत नाही, टाईम नाही भेटत आहे हे व्हिडिओज वगैरे बनवायला. तर मध्यंतरी तर मी सोडून दिलं, पण नंतर बोललो की नाही, आपल्याला आता परत त्याच जोमाने व्हिडिओ बनवायचे आहेत आणि अपलोड करायचे आहेत. तर बघू आपण वर्षभराचा आपला टाईम आहे, त्या टाईमात आपण व्हिडिओ बनवून अपलोड करू, बघू आपला जो माइलस्टोन आहे, जो क्रायटेरिया आहे तो कंप्लीट करायचा प्रयत्न करू. पण आपल्या घरातल्या लोकांनी पण आणि मित्रपरिवारांनी खूप खूप असा सपोर्ट केला, त्यामुळे हे शक्य झालं आहे. तर सर्वांचे धन्यवाद.
तर असाच सपोर्ट तुमचा असून दे भविष्यामध्ये. तर आपल्याला काय रोज तर व्हिडिओ टाकायला जमत नाही आहे, जसं जसं जमतो आपण तसं व्हिडिओ बनवून टाकायचा प्रयत्न करतो आहे. आपले कोकणातले व्हिडिओ असो किंवा काही अशा आठवणीतले क्षण असो, तर नक्की तुम्ही व्हिडिओ आवडला तर नक्की त्यांना लाईक करा आणि कमेंट करा की व्हिडिओ कसा आवडला. त्याने मला असं अजून मोटिवेशन भेटतं की व्हिडिओ कसा आपला बनलो आहे, आपल्या आपला जे यूट्यूबर फॅमिली आहे त्यांनी कसा आपला रिस्पॉन्स भेटतो आहे. त्यामुळे मला अजून एक मोटिवेशन भेटतं की नवीन नवीन व्हिडिओ बनवायला. तर तुर्तास तर थांबतो आता. तर सर्वांचे व्ह्युअर्स, सर्व माझ्या सबस्क्रायबर फॅमिलीचे खूप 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 धन्यवाद. आपला फायनली चॅनल monetize झाला आहे. खूप मला खूप बरं वाटतं आहे, कारण की आपण शून्यातून जेव्हा काहीतरी निर्माण करतो ना तेव्हा कुठेतरी आपलं यश भेटतं, त्यावेळी आपल्याला खूप बरं वाटतं की बाबा हां काहीतरी काहीच नव्हतं माहिती या गोष्टीतलं, आणि त्यामध्ये आपण एक एका ह्या प्लॅटफॉर्मवर काम करत असतो आणि त्या प्लॅटफॉर्मवर काम करता करता आपण ती गोष्ट गाठतो. एखादी तेवढ्या ह्या ह्या लेवलपर्यंत तुला पोचायचं आहे ह्या ह्या टाईममध्ये, तेव्हा आपण काही विचार करू शकत नाही की ह्या आपल्याला काही माहिती नसताना, ह्या मार्गाचं काही माहिती पण नव्हतं तरी आपण इथपर्यंत पोहोचलो. आणि हे हेच खूप आपल्याला भारी वाटतं आहे, कारण हे सगळं जमलं आहे तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे, तुमच्या व्ह्यूजमुळे आणि माझ्या व्हिडिओज पाहण्यामुळे. तुम्ही माझे तुम्ही व्हिडिओ जे पाहिले त्याच्यावर तुम्ही ज्या कमेंट्स केल्या, त्या व्हिडिओ जे व्हायरल झाले त्याच्यामुळे हे शक्य झालं आहे. तर असंच तुमचा सपोर्ट असून दे आणि लाईफमध्ये, आणि अजून आपला चॅनल ग्रोथ होऊन दे. अजून काय बोलायचं बोललं तर बोललो की एडिटिंग वगैरे आपल्याला थोडं जसं जमलं जमलं तसं आपण केलेलं आहे. तर बघू आता पुढे भविष्यामध्ये अजून कसं काय ज अजून कोण काय यूट्यूबवरनं माहिती भेटेल असेल तशी आपण अजून व्हिडिओ एडिटिंग करायला अजून सुधारू किंवा छोटे शॉर्ट्स वगैरे टाकू. कारण काम का मी जॉब करतो, जॉब करून नंतरच मी कुठे टाईम भेटला की व्हिडिओज बनवत असतो. तर तुर्तास थांबतो आता, तर जास्त काही बोलत नाही. मला पण सवय नाही आहे अशी जास्त कॅमेऱ्यासमोर बोलायची, तर थोडी थोडी काय चुकलं असेल तर समजून घ्या. हळूहळू सुधारणा करतोय कॅमेऱ्यासमोर बोलायला. तर बोललो आपण काय जास्त कधी असं बोललो नाही कॅमेऱ्यासमोर, तर बोललो आता चुकलं काय मागलं असेल तर माफ करा आणि असाच सपोर्ट करा. चालेल, चला धन्यवाद. तर भेटू तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much, धन्यवाद.